पण केईएमचा आणि माझा खूप जुना संबंध आहे. केईएमचं नाव किती मोठं आहे याची तुम्हाला कल्पना नाही आहे, पण जगभरात जेव्हा प्रवास करत असतो मी, म्हणजे अमेरिका म्हणू नका, ऑस्ट्रेलिया म्हणू नका, कॅनडा म्हणू नका, UK म्हणू नका, तिकडे बरीचशी डॉक्टर मंडळी इथून गेलेली आहेत. बर्मिंगहॅममध्ये तर खाण आहे आणि तिकडच्या डॉक्टरशी जेव्हा बोलताना मी म्हणतो, तुम्ही कुठे तुमचं काय इंटर्न काय म्हणतात, इंटर्नशिप कुठे केली, तर ते म्हणतात केईएममध्ये केली. तर तुमचं म्हणजे हे केईएम हे फक्त मुंबई, महाराष्ट्र एवढ्यापुरतं सीमित नाही आहे, संपूर्ण जगात याचा दबदबा आहे. कामाच्या ठिकाणी काही वेळा अडचणी असतात, काही वेळा बरं हे तर डायरेक्ट तुमची सर्व्हिसच आहे लोकांकडे, लोकांबरोबर. त्यामुळे प्रत्येकाचा मूड, प्रत्येक पेशंटचं ॲप्रोच, त्याच्याकडे लागणारी द्यावी लागणारी त्याला द्यावा लागणारा वेळ आणि ते बोलताना डोकं थंड ठेवणे, त्यांना बोलायचं कसं, सांगायचं कसं, समजावायचं कसं, आणि हे सगळं समजावल्यानंतर परत घरी जाऊन स्वयंपाक करायचा किंवा बायकोला तोंड द्यायचं, या सगळ्या गोष्टी तुम्ही अतिशय मनापासून करताय. ऑन ड्युटी आहोत आपण आता, हे मला सारखं मगासपासून सांगितलं आणि मॅडम तर बाजूलाच बसलेले आहे, त्यामुळे आपले हेडमास्तर इथे असताना आपण जास्त बोलू नये हे उचित आहे. पण मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की नाटक हा, मराठी नाटक हा एकमेव रिलॅक्सेशनचा पॉईंट आहे. त्यामुळे मराठी नाटकं बघा, वेगवेगळ्या पद्धतीची, वेगवेगळ्या जनरची मराठी नाटकं बघा. तिकिटाचा विचार करू नका, कारण मी आहे तिथे. मी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा अध्यक्ष आहे. डॉक्टर खुशाल यांना सांगा, डॉक्टर खुशाल यांनी मला एक फोन केला की तुमची सगळी बसण्याची व्यवस्था आहे. पण तुम्ही वेळात वेळ काढून नाटक बघणं फार गरजेचं आहे. मॅडमना पण विनंती करतो, आपणही नाटक बघा, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. म्हणजे मी आल्या आल्याच त्यांना म्हटलं की 24 hours job madam करतायत, तर त्याच्यातून वेळ काढून तुम्ही मॅडमनी आणि तुम्ही सगळ्यांनी वेळ काढून नाटक बघणं गरजेचं आहे. नाटक आणि सगळ्यात गमतीची म्हणजे योगायोग कसा आहे बघा, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेला सुद्धा 100 वर्ष झाले आणि या 100व्या वर्षाच्या निमित्तानं आम्ही जवळजवळ 22 ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम केले, नाट्य जागर केला, 9-10 ठिकाणी आम्ही नाट्य संमेलन केली. आता नागपूरला आज उद्या परवा नागपूरला आहे. तर हा योगायोग आहे केईएम आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद. त्यामुळे मला असं वाटतं की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने तर्फे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आम्हा नाटकवाले आम्ही खूप बेशिस्त आहोत.
आमचं शेड्यूलच बेशिस्त आहे. म्हणजे 9:30चा रात्रीच प्रयोग केल्यानंतर आम्ही रात्री इथे निघायलाच 12:45 वाजता, इथे आम्ही 4 वाजता पोहोचतो आणि त्यानंतर घरी जाऊन झोपतो. म्हणजे लोक जेव्हा दूध घेऊन घरी येतात तेव्हा आम्ही जाऊन झोपतो. आता ते दूध आणायचे दिवस गेले, घरीच येतं. पण आम्ही खूप बेशिस्त आहोत, आमचं शेड्यूलच सगळं बेशिस्त असतं. त्यामुळे मी मॅडमलाही विनंती करतो तुम्हाला, कारण तुम्ही कसं माहिती आहे का, न दिसणारी मंडळी आहात आणि न दिसणारी मंडळी फार महत्वाची असतात. फॉर एक्झाम्पल, आमचे सेटिंगवाले, ते दिसत नाही, पण त्यांनी सेट लावल्याशिवाय आम्ही नाटक करू शकत नाही. त्यामुळे फ्रंटला मी जरी असलो तरी मागचे आमचे सेटवाला किंवा लाईटवाला किंवा ड्रेसवाला किंवा मेकअप, हे सगळे महत्वाची मंडळी आहेत. त्यांना मी पण ॲडमिन म्हणतो, तसे जसे तुम्ही ॲडमिन आहात. सो ॲडमिन हा पाया आहे कुठल्याही संस्थेचा, तसे तुम्ही पाया आहात आणि बाकी सगळ्या गोष्टी त्याच्यावर चाललेल्या आहेत. त्यामुळे तुमचं मन शांत राहणं, तुम्ही सुखी राहणं, आनंदी राहणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही कृपया नाटकाला या. आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे मी विनंती करतो की आमचे जे काही कामगार वर्ग आहेत किंवा नटमंडळी आहेत, त्यांना कधी आजारी पडले तर त्यांना मदत करा. आजारी पडू नये, आजारी पडू नये. पण आता बघा ना, इथे येतानाच माझ्या सगळ्या मॅनेजरच्या पाठीत दुखायला लागलं. आता माझे एवढे प्रयोग लागले, या महिन्यात 28 प्रयोग आहेत. तर त्याच्या अचानक पाठीत दुखायला लागलं तर होली क्रॉसमध्ये सकाळी 7:30ला ॲडमिट केलं. तर पाठीत दुखतंय म्हणजे नेमकं काय होतंय आता पुढच्या अख्ख्या दिवसभरात कळेल मला. पण हे शरीरच असं आहे की कधी काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे आहे तो वेळ आपला आहे, आहे तो वेळ आनंदात घालवायचा. किती कमवायचं ह्यालाही लिमिट ठेवायचं, किती मेहनत करायची त्यालाही लिमिट ठेवायचं. हल्ली हल्लीच मला हे शिकलोय खरं तर. 2013ला मला दणका बसला, त्यानंतर मला डॉक्टरनी पण सांगितलं आता जरा कमी करा, पण तरी 28 प्रयोग होतातच. म्हणजे पूर्वी 60 करायचो, आता 28 वर आले, एवढाच फरक आहे. पण आपापली तब्येत सांभाळा. मानसिक गोष्टी खूप असतात. म्हणजे मलाही शुगर आहे, पण जेव्हा मी पान उलटून झोपायला शिकलो, म्हणजे आज जे घडलंय, म्हणजे उद्या आज समजा मला मॅडम रागवल्या तर झोपताना मॅडम रागवल्या हे डोक्यात ठेवून मी झोपत नाही, पान उलटतो. म्हणजे सकाळी गुड मॉर्निंग मॅडम असं म्हणतो. म्हणजे काल काहीच झालं नाही, काल जे झालं त्याच्यावर धडा घेऊन पुढे जायचं की ती गोष्ट परत नाही करायची, नवीन गोष्ट करायची. परत त्याने संधी मिळते आपल्याला छापायची. तर मुद्दा गमतीचा भाग सोडून द्या, आनंदी राहा, सुखी राहा आणि छान काम करा. ॲडमिन हा खूप महत्वाचा, अतिशय महत्वाचा पाया आहे. त्यामुळे तुमच्याशिवाय KEM चालू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि परत तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
खूप खूप.